तर मित्रांनो, मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे एक अशी नवीन नाश्त्याची रेसिपी जी आपण खूप कमी टायमात बनवून रेडी करणार आहोत आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता येथे मी एक बाउल घेतलेला आहे. यात आपण घालणार आहोत एक वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ टाकल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा अजवाईन आणि अर्धा चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार क्वांटिटी कमी जास्तसुद्धा करू शकता. आता आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता याला मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला यात थोडं थोडं पाणी ॲड करून एकदम सॉफ्ट अशी याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एकच डायरेक्शनने आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पेस्ट एकदम छान अशी रेडी झालेली आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टी बघू शकता. या कन्सिस्टीचा आपल्याला बॅटर बनवून रेडी करायचं आहे. तर साईडला मी येथे दोन उकडलेले आलू घेतलेले आहे, याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. आता आपण चमच्याच्या मदतीने याला एकदम छान असं मॅश करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे एकदम छान असं मॅश झालेलं आहे. तर साईडला मी एक पॅन घेतलेला आहे, यात आपण टाकणार आहोत दोन पळ्या तेल. तेल टाकल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच आपण यात टाकणार आहोत एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला. कांदा टाकल्याच्या नंतर आपण याला वापस एकदम छान असं मिक्स करून घेऊ. आता आपण यात घालणार आहोत एक मीडियम साईजचं टमाटर बारीक चिरून घेतलेलं. टमाटर टाकल्याच्या नंतर आपण यात घालणार आहोत एक मीडियम साईजची सिमला बारीक चिरलेली आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता थोड्याच टायमात आपले सर्व व्हेजिटेबल एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत मॅश केलेले आलू. आलू टाकल्याच्या नंतर आपण यांना एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर आपण यात टाकणार आहोत थोडीशी हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपण याला वापस एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स केलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहोत अर्धा चमचा हल्दी पावडर सोबत एक चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकल्याच्या नंतर आपण यात घालणार आहोत थोडंसं मीठ.
मीठ टाकल्याच्या नंतर आपण यांना एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला एकदम छान असा रेडी झालेला आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. साईडला मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनला आपण ब्रशने एकदम छान असं ऑइल लावून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी ब्रशने पॅनला एकदम छान असं ऑइल लावून घेतलेलं आहे. आता आपण जे बॅटर बनवून घेतलेलं होतं ते आपण या प्रकारे याच्यावर टाकू. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे बॅटर एकदम छान असं सेट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी याला एकदम छान असं सेट करून घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला आपल्याला अलटून पलटून दोन्ही साईडने एकदम छान असं खरपूस असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने हे एकदम छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा करून घेऊ. तर बघा याच प्रकारे मी दुसरे सुद्धा बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व बनवून रेडी केलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर तुम्ही बघू शकता यातला मी एक घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला आलूवालं मिश्रण ठेवायचं आहे. या प्रकारे आपल्याला आलूवालं मिश्रण सेट करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं सेट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला सेट केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला नाश्ता किती छान प्रकारे बनवून रेडी झालेला आहे. याच प्रकारे आपल्याला बाकीचे सुद्धा बनवून रेडी करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व बनवून रेडी केलेले आहे. गॅसवरती मी एक पॅनमध्ये अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि आपलं तेलसुद्धा एकदम छान असं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून हे नाश्ता याच्यात टाकू आणि एकदम छान असे याला खरपूस फ्राय करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला एकदम छान असं फ्राय करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एका साईडने हे एकदम छान असे खरपूस असे फ्राय झालेले आहे. याच प्रकारे आपण याला दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करू. तर तुम्ही बघू शकता अलटून पलटून मी याला दोन्ही साईडने एकदम खरपूस असं फ्राय केलेलं आहे. फ्राय केल्याच्या नंतर आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तर तुम्ही बघू शकता आपला झटपट आणि टॅम्पटिंग बनणारा नाश्ता एकदम छान असा बनवून रेडी झालेला आहे.
हो का?
आणि तुम्ही बघू शकता किती जास्त हा किती जास्त सॉफ्ट बनवून आपला हा नाश्ता रेडी झालेला आहे.
बर. हां. Oh my God.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटनवर क्लिक करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks for watching.